गावाकडून छान पिकलेलं फणस घेऊन आला आणि बघा तुम्ही किती छान पिकलेलं फणस आहे आणि त्याच्यामध्ये गर तर आहेच पण सोबत बियासुद्धा आहे. आता या बियांची आपण भाजी करूया. खूप जणांना माहिती असेल किंवा कदाचित खूप जणांना माहितीसुद्धा नसेल की या बियांची भाजी कशी होते. तर आज आपण फणसाच्या बियांची भाजी बनवूया. इतकी सुंदर की तुम्ही नॉनव्हेजसुद्धा विसरून जाल. तर पूर्ण व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता ह्या एवढ्या आपण बिया काढून घेतलेल्या आहे. आता ह्या कोणी उकडून घेतात, पण ते उकडायच्या आधी काय करायचं ना, आपल्याला याचे टरफलं काढून घ्यायचे, नाहीतर काय होतात ना, ते जेवण करताना दातामध्ये फसतं आणि ते जेवणाची मजाच जाते. तर त्यामुळे काय करायचं आहे ना, असं एक हे घ्यायची फणसाची बी आणि त्याला ना खलबत्त्याने फक्त एक थोडासा हलकासा मार द्यायचा आणि मार दिला की असं त्याचे वरचे जे टरफलं असतात ना ते निघून जातात. हे टरफलं काढणं खूपच महत्त्वाचे असतात, कारण हे थोडे कडक असतात आणि दातामध्ये हिरड्यांमध्ये फसायची भीती असते. त्यामुळे सगळे असे टरफलं आपण काढून घ्यायचे. आणि ही भाजी कशी घाई गडबडीची नाही, अगदी निवांत भाजी आहे. म्हणजे जर तुम्हाला सकाळी करायची असेल भाजी तर आदल्या दिवशी ही सगळी प्रिपरेशन तुम्हाला करायला पाहिजे. आणि थोडंसं काढताना ना सावधगिरी बाळगायची, नाही तर नखांमध्ये जाते ती, जे फणसाचे टरफल असतात ना ते नखांमध्ये जायची भीती असते. त्यामुळे काय करायचं ना, असा हलकासा एक दणका द्यायचा आणि त्याचे असे ॲटोमॅटिकच सगळे असे वरचे टरफलं निघायला सुरुवात करतात. किंवा जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलं ना तर मग ते अगदी इझिली निघायला सुरुवात होते. म्हणजे अगदी एक खलबत्त्याचा दणका दिला की लगेच त्याचे टरफलं निघतात. तर अशा पद्धतीने आपल्याला सगळे जे जेवढ्या फणसाच्या बिया आहेत त्याचे सगळे टरफलं काढून घ्यायचे आहेत. कुठल्या कुठल्या फणसामध्ये छान असे लांब लांब बिया असतात, कुठल्या ह्याच्यात गोल गुटगुटीत असतात आणि ते एवढ्या सटकतात ना हातामधून की विचारूच नका. त्यामुळे थोडी सावधगिरी बाळगायची. तर अशा पद्धतीने आपले सगळे जे बिया आहेत त्या काढून झालेले आहेत. अशा पद्धतीने छान असे जे बदाम असतात ना तसे दिसतात ते. आता याला स्वच्छ धुवून आपण काय करायचं ना, कुकरला शिट्ट्या लावून घ्यायच्या आहे. जवळपास 3 ते 4 शिट्ट्या लावून घ्यायच्या. अगदी सोडा किंवा काही टाकायची गरज नाही, तसंच ते शिजतात. वाटल्यास तर थोडं मीठ टाकू शकता तुम्ही, मीठ घालून तुम्ही शिट्टी लावू शकता. 3 ते 4 शिट्ट्या करायच्या आपल्याला मीडियम याच्यावरती, आचेवरती, आणि गॅस बंद करून द्यायचा आहे. तर आता तुम्ही बघू शकता आपला छान असा जे फणसाच्या बिया आहेत त्या शिजून झाल्या आहेत. खूप जास्त शिजवायच्या नाही आहेत, कारण आपल्याला याला ग्रेव्ही करायची आहे, तर ते ग्रेव्हीमध्ये पण थोडा वेळ होऊ द्यावं लागतं. तर अशा पद्धतीने आपल्याला करून घ्यायचं आहे. आता आपण ग्रेव्हीची तयारी करूया. त्याच्यासाठी मी एक पॅन गरम केला आहे, त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे. ग्रेव्हीची भाजी असल्यामुळे थोडंफार जास्त तेल होऊन जातं.
तेल गरम झालं की जिरं मोहरी छान अशी तडतडू द्यायची. तुम्ही स्किप करू शकता, जिरं मोहरी आवडत नसेल तर न टाकलेलीही चांगली, तर टाकली तर फारच छान. आता हे याच्यामध्ये मी कांदा जो असतो तो भाजून घेतलेला आहे आणि त्याची छान अशी पेस्ट करून घेतलेली आहे. मी या भाजीमध्ये टोमॅटो नाही टाकत आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही टोमॅटोसुद्धा भाजून पेस्ट करून टाकू शकता. तर छान असं तेलामध्ये खरपूस रंगाचा होईपर्यंत कांदा भाजून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये आपल्याला जे घरगुती मसाले आहेत तेच टाकून घ्यायचे, वेगळं काही करायचं नाही आहे. याच्यामध्ये मी जिरं, अद्रक लसूणची पेस्ट टाकून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये पण थोडंफार मी जिरं टाकलेलं आहे वाटण करताना आणि ते पण छान असं परतून घ्यायचं. कांदा झाल्यानंतरच आलं लसूणची पेस्ट घालायची. आता तीसुद्धा झालेली आहे छान. आता सुके मसाले टाकून घेऊया, जसं की हळद झालेली, धने पावडर, तिखट, बेडगी मिरचीचं पावडर असेल तर ते टाकायचं, त्याने छान असा कलर येतो. तर आपण जो घरी कांदा लसूण मसाला केलेला आहे तो आपण टाकून घेत आहे. नसेल तर बेडगी मिरचीचं पावडर टाकलं तरीही चालेल. थोडा गरम मसाला टाकून घ्यायचा आहे. तुम्हाला जसं चवीनुसार करायचं आहे, तुम्ही स्पायसी खात असाल तर तिखट त्यानुसार टाका. हे मी तिखट टाकलेलं आहे आणि एक कलरचं तिखट टाकलेलं आहे. मीठ टाकून घेतलेलं आहे. आता तुम्ही नंतर टाकलं मीठ तरीही चालेल. आणि फार काही असे मसाले वगैरे टाकून घ्यायचे नाही आहे. हा आहे ग्रेव्हीचा मसाला, ज्याचा शॉर्ट व्हिडिओ आपण अपलोड केलेला आहे, जो खोबरं, खसखस आणि चण्याची डाळ ती भाजून त्याची अशी छान अशी पावडर करून घेतलेली आहे. आणि घरी मी कुठलीही ग्रेव्हीची भाजी बनवत असेल तर 2 चमचे मी ते टाकते, त्याने ग्रेव्ही छान अशी थिक येते, घट्ट येते छान. तर त्याचा शॉर्ट व्हिडिओ आहे, मी आय बटनवरती आणि डिस्क्रिप्शनवरती त्याची लिंक देऊन देते, तुम्हाला नसेल बघितलं तर तुम्ही नक्की बघा. आता हे जो ग्रेव्हीचा मसाला आहे तो छान आपला तेलामध्ये परतू द्यायचा. आणि आता जे आपले उकडलेले हे होते फणसाच्या बिया, त्या आपल्याला टाकून घ्यायच्या आहे. छान मसाल्यामध्ये कोट करून घ्यायचा. आणि याच्यामध्ये ना साईडला गरम पाणी मी तापायला ठेवलेलं आहे. ह्या ज्या बिया आहेत जवळपास ते अर्धा किलो वजनाला जास्त आहे, त्याच्यामुळे 4 ते 5 व्यक्ती आरामात जेवतात. तर तुम्ही त्या हिशोबानुसार ग्रेव्ही पातळ किंवा त्याची कन्सिस्टन्सी तशी करा तुम्ही, पातळ किंवा घट्ट. याला छान असा मसाला आपण कोट करून घेऊया. गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची, अगदी हाय फ्लेमवर नाही करायची किंवा लो फ्लेमवरती पण नाही करायचे आपल्याला. तुम्ही बघू शकता आताच कलर किती सुंदर दिसत आहे. आणि आता जे आपण पाणी गरम करायला ठेवलं होतं ते आपण टाकून घ्यायचं आहे, म्हणजे सेम टेम्परेचरवरती आपली भाजी जी आहे ती शिजेल. थंड पाणी कधीच टाकायचं नाही, त्याने काय होतं ना ग्रेव्हीच्या भाजीला कट येत नाही किंवा अशी छान अशी लालसर भाजी होत नाही, ती अशी बुरकट बुरकट होते. त्यामुळे गरम पाणीच टाकायची आणि आता याला छान शिजू द्यायचं. म्हणजे बिया तर शिजलेल्याच आहे, पण तरी ग्रेव्हीमध्ये 1 ते 2 मिनटं आपल्याला छान असं वाफ काढून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता इतकी सुंदर भाजी लागते ही. आता सहसा पावसाळ्यामध्ये जागोजागी आपल्याला चौकामध्ये फणसाच्या बिया किंवा फणसाचे गरं मिळत आहे, तर त्यांच्याकडनं तुम्ही घेऊ शकता आणि घरी आणून ही भाजी ट्राय करा. इतकी भन्नाट लागते ना की तुम्ही नॉनव्हेजसुद्धा विसरून जाल. जर बुधवार असेल किंवा रविवार असेल तर आपण नॉनव्हेज खातो, तर त्या दिवशी जर तुम्ही हे खाल्लं ना तुम्हाला असं वाटणार नाही की आज आपण नॉनव्हेज मिस केलं. एवढी सुंदर भाजी लागते. कट तुम्ही बघू शकता आणि ग्रेव्ही तुम्ही बघू शकता. जर तुम्हाला भाताबरोबर खायचं असेल तर आणखी घट्ट केले तरी चालेल, पण मी चपाती किंवा भाकरबरोबर ना हे छान लागते एवढं. तर अजून आपण थोडीशी घट्ट ग्रेव्ही होऊ देऊया आणि थंड झालं ना की अजून थोडंसं ते घट्टपणा येतं, त्यामुळे त्या हिशोबात आपण शिजून घेऊया. आणखी आपण थोडंसं मंद आचेवर याची वाफ काढून घेऊया, म्हणजे छान असं शिजली की छान आपली भाजी होते. आणि एक दिवस तर म्हणजे 2 टाईम तुम्ही खाऊ शकता, खाल्ल्यासारखी वाटते भाजी. आणि मी कुठली ग्रेव्हीची भाजी 2 टाईमचीच करते, म्हणजे छान अशी पोट भरून आणि हाऊस फिटेपर्यंत, कारण की ह्या सगळ्या गोष्टी ना एक वर्षानंतरच भेटतात आपल्याला, वर्षभर आपल्याला फणस मिळत नाही. हा सीझन असतो ज्यामध्ये आपल्याला फणस खायला मिळतं, त्यामुळे मस्तपैकी मज्जा करून घ्यायची खाऊन. आता मस्त आपली भाजी झालेली आहे. तुम्ही बघू शकता की ते सुंदर अशी कलर आलेले आहे. ते त्या ज्या बिया आहेत ना त्या तुम्ही उकडूनसुद्धा तसं खाल्लं ना तर खूप छान लागते आणि भाजीमध्ये तर अप्रतिमच लागते. तर मस्तपैकी कोथिंबीर मसाला तुम्हाला काय घालायचं असेल आवडीनुसार ते घाला आणि चला तर मग सबस्क्राईब करा.